नमस्कार, Rohidas Jogale या यूट्यूब चॅनेलतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि आज आपण आलेले आहोत खालापूर तालुक्यातील चौक येथील आसरेवाडी येथे आणि गावडे जांभिवलीचे नक्कीच दादा आपल्या समवेत आहेतच. आणि भारत हा कृषीप्रधान म्हणून देश ओळखला जातो. मोठ्या प्रमाणात भारतामध्ये शेती केली जाते, खास करून भात मोठ्या प्रमाणात घेतला जातो. आणि समोर आपण बघू शकता की कारली असतील, त्याचप्रमाणे माझ्या मागच्या बाजूला बघू शकता पडवल असेल, मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. आपण ही शेती कशाद्वारे म्हणजे यासाठी काय अ, नेमकी शेती कशी केली जाते या संदर्भात देखील आपण त्यांच्याशी माहिती घेणारच आहोत. अ, दादा, नाव काय आपलं?
अनिल गावडे.
ओके, गावडे जांभिवली.
हा, अनिल नारायण गावडे, गावडे जांभिवली.
ठीक आहे. आता समोर बघू शकता की कारले अ, मार्केटसाठी म्हणजे समोर गाडी येते का आपण घेऊन जातो नेमकं कसं काय?
इथे आमच्या रेग्युलर गाड्या असतात, ते गाड्या इथे दोन अडीच वाजता येतात. त्यांच्यानंतर आम्ही पुन्हा मा- मार्केटला घेऊन जातो. आमच्या शेठचा गाडा आहे तिथे, अं, प्रवीण अण्णा कांडपिले, अठ्ठ्याऐंशी गाडा नंबर. त्या गाडीवर आम्ही हे माल नेऊन तिथे विक्री केली जाते.
ठीक आहे. आता पडवल दिसत नाही, पडवल आपण खोड खोडणार आहेत का कसं काय? आज कारली तुम्ही खोडली.
आज कारली खोडले. आता आम्ही अं, बारा साडेबारा वाजल्यानंतर तोडणीची तोडणी चालू करणार.
ओके, म्हणजे सकाळी प- पडवलीची तोडणी का करत नाही, म्हणजे बारा नंतरच का?
स- का थोडा ते कडकपणा असेल सकाळचे, हा, ते कसं लूजपणा राहण्यासाठी त्याला अ, अकराच्या नंतरच तोडणी करतात.
ओके. ओके. आणि अ, श- आपण हा व्यवसाय कधीपासून करता, किती वर्ष झाले?
हे व्यवसाय माझे पप्पा आता पंच्याहत्तर वर्ष झाले, ते ते करत असल्यापासून आता ते आम्हाला शिकवले, त्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर हेच धंदा करत आहोत.
नक्कीच एक वारसा चालू आलेला असतो, बरोबर.
हा वारसाचा, शेतीचा वारसा चालत आहे.
ठीक आहे. भातशेती तुम्ही मोठ्या प्रमाणात आपण बघतच असतो, परंतु एक वेगळी शेती आहे कारली आणि यासाठी देखील खूप मेहनत लागते.
हा.
नुसतं शेती करणं हे सोपं नाही. तर काय सांगाल आपण याच्यासाठी काय नेमकं प्रोसेस कशी केली जाते शेती, म्हणजे आता पडवल असेल, कारली असेल, नेमकं आता मी बघितलं याच्या अगोदर की दांड वगैरे ओढले जातात दरवर्षीप्रमाणे, काय आहे म्हणजे नेमकं काय केलं जातं, सुरुवात कधीपासून होते?
पहिली सुरुवात पहिली नांगरकीची केली. नांगर केली केल्यानंतर आम्ही पाटप्रमाणे सडी पाडली आणि सडीप्रमाणे तीन तीन फुटीचं अंतर ठेवून त्याच्यात लागवड केली आणि नंतर मग ते मांडव घालण्यासाठी बांबू टाकायला लागतात. मग एक एक बांबू उभा करून आम्ही ते मंडप आखले. त्याच्यानंतर ते वेल वरती जाऊन ही फळाची या चालू होते प्रोसेस.
ओके, म्हणजे कारली असेल, पडवल असेल त्यासाठी अ, जे मांडव वगैरे जरुरी आहे, म्हणजे जे अ, प्रमुख जे
हां, मांडव जरूर जरुरीचे. जी मालाला शायनिंग येते ती मांडवावर, जमिनीवर येत नाही, ती मांडवावरच येते.
ओके. ओके, आणि कारली पडवल असेल त्यासाठी मांडवच असणं योग्य आहे.
हे मांडव जरूर लागते. ज्याप्रमाणे द्राक्षाचे कसे असतात ना, त्याला वेलवर गेला घोसाली, पडवल, कारली यांना मांडवच लागतात.
आता प्रॉफिट असतोच, परंतु त्यामध्ये कधी कधी नुकसान पण होतच असेल. अ, कधी
तेच नुकसानचं वातावरणावर असतं सगळं.
ओके, असं की
मार्केटिंग पण वातावरण जास्ती माल झाला तर मार्केट कमी मिळतं. जर मार्केटमध्ये जर प्रत्येक गोष्ट आवक जर कमी असली तर आपल्याला एस यू सी प्रमाणे चांगले रेट मिळतात.
कधी वेळ आली का म्हणजे अशी आता मार्केट वगैरे डाऊन झालं असं किंवा नुकसान झालं?
ना आता तर एक चार पाच वर्षापासून काय होतं, कुठल्याही भाजीला वीस रुपयाच्या वरती तरी रेट राहतात, त्यामुळे काय शेतकरी लॉस जात नाही.
आता यामध्ये सर्व घरचीच फॅमिली आहे का आपण?
हा, सर्व घरचीच आहे, पप्पा आहे, माझी मिसेस, हा भाऊ, ते माझे ससूर असं.
ओके, फॅमिली असेल तरच शेती अ, योग्य आहे, कारण अ,
हा, फॅ- नाही नाही आजकाल बाहेरची माणसं घेऊन परवडत नाही. चारशे रुपये रेट घेतात ना माणूस, त्याला बहुतेक तर त्यांनाच पैसे जाणार, मग आपल्याला काय उरणार.
यामध्ये तुम्ही अ, पडवलची केली, त्यानंतर कारली आणि भेंडी पण आहे. भेंडीबद्दल आता
हा, भेंडी भेंडीची पण लागवड. भेंडीचं कसं आहे दिसाड, पण भेंडीला माणसं जास्ती लागतात खोडायला.
ओके, पाण्याचं कसं नेमकं काय काय करता
पाणी आमच्या इथे दोन डॅम आहेत, एक कलोता डॅम ना मोरबा डॅम. नदीला बारा महिने पाणी चालू राहतं, त्या जीवावर आमची लोक सगळं नदीचा फायदा घेऊन पूर्ण शेतीच करतात.
त्याच्यामध्ये शेतीमध्ये तुम्ही पडवल आहे, कारली आहे, त्याप्रमाणे भेंडी आहे. तर नवीन वगैरे असं काय उत्पादन घेण्याचा विचार केला आहे का आता याच्यामध्ये भविष्यामध्ये?
नाही, भविष्यामध्ये आमच्याकडे सगळं पावसाळी भात होतं ना, आता हे दोन महिन्यात आमच्याकडे पडवल किंवा कारले हेच अं, चालतं वाण, बाकीचे दुसरं काय होत नाही.
ओके, त्याच्यामध्ये क- काय रेट काय
स्टार्टिंगला जानेवारीमध्ये आता कशी गरमी बोलल्यानंतर कारला जास्ती कोण खात नाही, त्यामुळे कारल्याला जास्ती असं आता पंचवीस तीस रुपये रेट आली चालू आहे.
आणि अ, पडवलचा काय रेट?
पडवलला तीस पंचवीस रुपये रेट चालू आहे.
पडवलची साईज बघू शकता, एक चार ते साडेचार फूट अ, पडवल आहे. अ, त्यांच्याकडून माहिती मिळाली की सहा फूटपर्यंत पण पडवल असतात आणि पूर्ण संपूर्ण बाग पडवलचीच आहे. कारलीची बाग कुठे आहे याची देखील माहिती घेऊच आपण. आता पडवल अ, जास्तीत जास्त किती किलोपर्यंत म्हणजे एक पडवल? एक अंदाज.
एक पडवल जास्तीत एक किलो परत होतो.
त्यानंतर असं कुठल्या मोठ्या साईजचं वगैरे पडवल असतं?
नाही, बियाच्या साईजचं पडवल आम्ही स्वतः बी तयार करतो ना, त्या बियाचं वेट कमीत कमी तरी दोन अडीच किलोच्या वरती जातं.
हे आता कारली वगैरे, कारलीमध्ये काय अ, जास्तीत
कारली आता ही कारली बघा, ही आता आम्ही सप्टेंबरला लागवड केली होती. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असे डी- नोव्हेंबरला ती चालू झाली. चालू झाल्यानंतर अं, पासष्ट दिवसांनी ती चालू होते, त्यामुळे आमची पहिली तोडणी चालू होते मालाला जायला.
साईज कितीपर्यंत आहे कारलीची, काय अंदाजे मीडियम साईज तुमच्या हातामध्ये जो कारला आहे तेवढीच साईज असेल ना?
हा, जे आपली मार्केटिंग एवढा साईजचा असतो शिवा कारल्यासारखं, सध्या मार्केटमध्ये याच्या खप जास्ती आहे.
आणि कलरिंगमध्ये आता ती व्हाईट कलरची पण आहे कारली, तर नेमकं काय?
हा, व्हाईटची पण लावली होती, म्हणून पुण्या मार्केटला जातो आम्ही, तर पुण्या मार्केटला व्हाईटचं रेट जास्ती आहे. ग्रीनपेक्षा लोक व्हाईट जास्ती खातात.
ते आणि ते यासाठी कारलीसाठी आपण आता नेमकी प्रोसेस काय आहे नेमकी आता कारली लावताना?
प्रोसेस म्हणजे आम्ही पहिले नांगरकी केली ट्रॅक्टर लावून आणि रोटर लावून जागेची पूर्ण लेवल केली. त्याच्यानंतर आम्ही सडी वाफे तयार करतो. सडी केल्यानंतर तीन तीन फुटीवर एक एक वेल लावा, बी लावायचं अंतर ठेवतो. त्याच्यामध्ये बी लावून देतो आणि मग पाणी सोडतो. उंगून झाल्यानंतर परत ते आम्ही एक एक काठी उभी करतो बांबूची आणि रशी ताणून घेतो वेलवरती जाण्यासाठी.
नक्- नक्कीच नदीला लागूनच अ, शेती आपण करता आणि पाण्याचा योग्य असा वापर केला जातो आपल्याद्वारे. अ, तसंच आपण आता पडवल अ, खालच्या साईडला पण आपल्याला पडवल पाहायला मिळतात. कितीतरी एकरमध्ये ही जमीन म्हणजे शेती?
हे सर्व आमचं वावर दोन अडीच एकरला आहे. पडोलीचा प्लॉट वेगळा आहे. आता ही शेती पूर्ण झाल्यानंतर आमची गुढीपाडव्याला पडोलीची लागवड होणार.
ओके. आणि सीझन आता पावसाळी काय असते? प- पा- पडवल कंटिन्यू असते.
पावसाळी पडोलच. बुडी गुढी लागवडची पा पाडव्याची लागवड झाली ना तर ते सात जूनला माल चालू होतो. पावसाळी दोन महिने नुसतं पडोलीचा सीजन असतो आमचा. सर्व आमच्या भागात सगळी लोक पडोल करतात.
ओके. यामध्ये आता रेटनुसार काही चेंजेस होतात का? म्हणजे जसं
हा, कमीत कमी तरी कारल्याला आणि पडोल्याला रेट तीस पस्तीस राहतात कमीत कमी. आता सध्या मार्केटला चाळीस पन्नास रुपये रेट आहे.
पडवलमध्ये पण काही प्रकार आहेत का याच्यामध्ये पण?
पडोलीचे प्रकार काय नाही, पडोल सफेदच आहेत प- आणि चांगलं लांब लचक असतं. जसं हवामान असेल तसं त्यांची साईज वाढत जाते. आता बदलत्या वातावरणामुळे पडोल आपल्याकडे या सीजनला होत नाही थंडीमुळे.
ठीक आहे, आपल्या साईडला पण. ओके. प पडवल जे याच्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याकडे वापर नाही केला जात, अं, डेलीच्या जेवणामध्ये तो वापरतच नाही.
नाही नाही, पडोल जास्ती पुन्हा अं, वाशी या मार्केटला खपते. आपले लोकल लोक कमी खातात.
ओके, सांबारासाठी जास्त यूज केला जातो.
हा, सांबारसाठी जसं आणि व- गरमी या दिवसात जास्ती पडोल भाजी भाजी खातात, थंड भाजी आणि ती.
ओके. आता मी बघितलं येता येता की कावले म्हणजे त्याला बोलतात का एक प्रकारे कोल्हा बोलतात, तर अं, तो कावाला.
हा, ते कावाळ ते कसे ते कसे त्याची पण लागवड आमच्याकडे भरपूर असते. ते जास्ती आपल्या हॉटेलच्या बाहेर टांगून ठेवतात ना, त्याच्यासाठी जातं आणि त्याचा पेटा बनवला जातो.
ओके, आणि त्याची लागवड आता तुमच्याकडे केलेली आहे का त्याची लागवड?
त्याची लागवड मी नाही करत, दुसरे शेतकरी करतात.
ओके.
चालेल.
पडवल साईज आपल्याला कमी प्रमाणात आपल्याला कमी जास्त प्रमाणात पाहायला मिळते. अं, काही पडवलचा आकार मोठ्या प्रमाणात आहे. त्या जो आपण आता जिथे आलोय आपण समोर ही पूर्ण भेंड्यांची बाग आपल्याला पाहायला मिळते आणि अ, मोठ्या प्रमाणात भेंडी देखील उत्पन्न घेतलं जाते त्यांच्या शेतीमार्फत. समोर अ, स्वतः मालकीन ताई ताई आहेत. अ, ताई, नाव काय आपलं?
आशा अनिल गावडे.
ओके. आणि भेंडीचं आता पडवल आम्ही बघितलं, भेंडीचं काय काय सांगाल आपण? भेंडी का कसं काय हप्त्यातून खुडता का कसं काय?
दिसाड फुटतो.
दिसाआड खुडता.
एक दिवसात.
अ, भेंडीचं उत्पन्न कसं आहे? आता किती वर्ष आलं तुम्ही भेंडीचं उत्पन्न घेता?
आणि दोन वर्ष झाले.
दोन वर्ष आले. मग त्याच्यातून आता भेंडी कंटिन्यू, अजून काय अजून काय उत्पन्न वगैरे घेण्याचं काय ट्राय केलं आहे का? भेंडी अजून पडवल अजून दुसरं काय?
भेंडी, हे वाळाच्या शेंगा लावतो, मूग, मटकी असे साईड साईडला.
ओके. भेंडी अं, काय म्हणजे दर हप्त्यातून अं, गाडी येते न्यायला का तुम्ही मार्केटला घेऊन जाता, कसं काय?
हे मार्केटला जाते सगळे भेंडी.
आणि याच्यामध्ये आता वाला शेंगावर आहे, वालांचं कसं काय, तुम्ही काय करता नेमकं मार्केटला?
वाळाच्या शेंगा मा हा, बाजारात खपवतो.
ओके. काय किलो काय रेट चालू आहे मा वालाच्या शेंगांचा?
आता शंभरने जातात, पहिले दोनशेने जायचे.
ओके, म्हणजे आता शंभरने, जेव्हा कमी होता मार्केटला शेंगा तेव्हा रेट जास्त होता.
रेट.